ओके सर, काय सांगाल, आज आपण ही रॅली काढताय, कशा अनुषंगाने ही काढत आहात? एक कारण आता जरांगे पाटील सर उद्याला निघणार आहेत आणि आपण ही रॅली काढलेली आहे, काय सांगाल?
29 ऑगस्ट पासून आझाद मैदानामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत आणि त्या अनुषंगाने उद्या 27 ऑगस्ट रोजी आंतरवाली सराटी येथून या ठिकाणी ते मुंबईकडे कूच करणार आहेत. पहिला त्यांचा जो मुक्काम आहे छत्र किल्ले शिवनेरी या ठिकाणी असेल आणि दुसरा मुक्काम थेट आझाद मैदान इथे असेल. त्यामुळे 29 तारखेपासून होणाऱ्या आंदोलनाची जनजागृती आणि त्यानंतर 28 तारखेला नवी मुंबईमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं होणारं आगमन, त्यांचं स्वागत या संदर्भामध्ये जनजागृती करण्यासाठी आज आम्ही ही छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी ते हावरे चौक घनसोली अशी एक रॅली आम्ही आज काढत आहोत आणि समाज बांधवांना एक आम्ही संदेश देत आहोत की आपल्याला 29 तारखेला आणि 28 तारखेला मोठ्या संख्येनं या ठिकाणी नवी मुंबईतून मुंबईच्या दिशेने आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी या आंदोलनामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आपल्याला त्या ठिकाणी ठामपणे उभं राहायचं आहे.
सर, आजच न्यायालयाने निकाल दिलेला आहे की मुंबईमध्ये आंदोलन नाही करू शकत, तुम्ही खारघर नवी मुंबईचा भाग निवडा, मैदान निवडा असं सांगितलेलं आहे, काय तुमचं?
काय बघा, न्यायालयाने आज जो काही निर्णय दिलेला आहे ते आम्ही खरं तर आपल्या मीडियाच्या माध्यमातून ते आम्ही पाहिलं. न्यायालयाने असं म्हटलंय की तुम्ही त्या ठिकाणी आझाद मैदानाची परवानगी घ्या आणि परवानगी घेतल्यानंतर तुम्ही आंदोलन करा किंवा तुम्हाला इतरत्र जे आहे खारघर असेल, नवी मुंबई असेल, अशा ठिकाणी तुम्ही हे आंदोलन त्या ठिकाणी करावं. नेमकं न्यायालयाने काय ऑर्डर काढलेली आहे ती आम्हाला एकदा पाहावी लागेल. परंतु एक सांगतो की मुंबईमध्ये आझाद मैदान हे एकमेव असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी खरं तर लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करता येतं आणि लोकशाहीच्या मार्गाने आपल्या न्याय हक्कासाठी लढा देता येत होतो. आणि अशा मैदानावर त्या ठिकाणी न्यायालयाने खरं तर अशा पद्धतीने परवानगी नाकारणं किंवा सरकारकडून परवानगी घ्या असं सांगणं कुठेतरी मला असं वाटतंय हे चुकीचं आहे. त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाच्या न्याय हक्कावर गदा आणण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. त्यामुळे एकच सांगतो की या ठिकाणी उद्या सकाळी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या आंतरवाली सराटी या ठिकाणी मुंबईकडे कूच करणार आहेत आणि आझाद मैदानामध्ये निश्चितच हे आंदोलन त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. 29 ऑगस्ट पासून मनोजदादा जरांगे पाटील हे त्या ठिकाणी आपल्याला उपोषण करताना दिसतील.
सर, मागच्या वेळेला जेव्हा आले होते तेव्हा सर्व व्यवस्था नवी मुंबईतून करण्यात आली होती, यावेळेला कशी व्यवस्था आंदोलकांच्या ठेवण्यात आली?
निश्चितच यावेळी खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी मुक्काम जरी नसला तरी Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून अनेक बांधव 28 तारखेला नवी मुंबई शहरामध्ये येऊन धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय त्या ठिकाणी होऊ नये त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी कांदा बटाटा मार्केट असेल किंवा आणखी इतर काही ठिकाणी ती त्या संदर्भातलं नियोजन आम्ही करतोय. त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची खाण्याची व्यवस्था, त्यांना पाण्याची व्यवस्था, त्यांची शौचालयाची व्यवस्था, ही सगळी व्यवस्था करण्याचं काम या ठिकाणी नवी मुंबई सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करत आहोत. त्यामुळे कुठल्याही प्रकारे यावेळी देखील आंदोलकांना त्रास होणार नाही, या अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. विनोद लक्ष्मण पोखरकर, सकल मराठा समाज, NAVI MUMBAI शहर संघटक.